भंडाऱ्यात जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पिंपरी गावात मतिमंद मुलीवर सामूहिक बलात्काराची घटना समोर आली आहे. आई वडील शेतीच्या कामात व्यस्त असल्याने संधी साधून शेतीच्या कामाकरिता आलेल्या दोन युवकांनी एका 25 वर्षीय मतिमंद तरुणीवर अत्याचार केल्याची घटना जवाहरनगर पोलीस स्टेशन अंतर्गत उघडकीस आली आहे. सविद्र गोपीचंद बारई वय 28 वर्ष, जयदेव सोमाजी उरकुडे वय 33 वर्ष अशी आरोपींची नावे आहेत. या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पीडित मुलीचे मेडिकल चालू आहे. पुढील तपास अद्याप सुरू आहे.
जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पिंपळी गावामध्ये एक मतिमंद मुलीवर गँगरेपची घटना झालेली आहे. यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे कलम 376 ड च्या अंतर्गत. यामध्ये जे आरोपी आहे ते सवेंद्र गोपीचंद बराई आणि जयदेव सोमाडी उरकुडे आहे. त्या दोघां आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि जे विक्टिम आहे, पीडित आहे, त्यांच्या मेडिकलचा प्रोसिजर चालू आहे आणि पुढची तपास पण चालू आहे.